नमस्कार, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि असा विषय घेऊन आलेलो आहोत ज्याची खरंच चिंता आज सर्वांना सतावते. तुम्ही वयोवृद्ध असाल, तुम्ही लहान मुलं असाल, तुमच्या घरात कोणीही असू दे, कोणताही वयोवर्ग आज या गोष्टीमुळे अतिशय चिंतित आहे. आज वसई विरारचं नाव अनेक गोष्टींसाठी बदनाम आहे, पण खास करून विरार पश्चिमेचं यासाठी बदनाम आहे कारण या ठिकाणी आहेत भरपूर सारे डास. तुम्ही एक कोटीच्या घरात राहा, तुम्ही तीस लाखांच्या घरात राहा किंवा तुम्ही अगदी चार लाखाच्या चाळीत राहा, तुम्हाला डासांचा त्रास हा सतत जाणवणार आणि विरार पश्चिमेला तर हा त्रास प्रचंड वाढलेला आहे. आज त्याचं कारण हे आहे हा ब्रिज. आपण माझ्या मागे पाहू शकता, हा ब्रिज जो आहे हा Mayfair आणि जो रस्ता आहे तो आणि म्हाडा जिथे महानगरपालिका बनलेली आहे, एक सुसज्ज अशी सोसायटी झालेली आहे, या दोन्ही ठिकाणांना जोडणारा आहे. आणि इथून मेफेअरचा जर तुम्ही पाहिला तर हा ब्रिज बनल्यानंतर मेफेअरचा किती मोठा फायदा होणार आहे. थेट मेफेअरवरून रस्ता जो आहे तो महानगरपालिका ते स्टेशन असा कनेक्टेड असणार आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहू शकता की डासांचा मुद्दा आला कुठे, तर डासांचा मुद्दा यासाठी आला, जर आपण आमच्यासोबत पुढे याल तर आपण पाहाल कशा प्रकारे हा ब्रिज जो आहे तो बऱ्यापैकी बनून पूर्ण झालेला आहे. थोडंसं काम जे आहे ते ते स्लोपचं राहिले, ते देखील महानगरपालिका पूर्ण करेल असंच आता आम्हाला अभियंता सांगून गेलेले आहेत. आणि इथे जे आहे ते पाणी पूर्णपणे तुंबलेलं आहे. हे पाणी आजचं तुंबलेलं नाही आहे, हे पाणी गेल्या अनेक महिन्यांपासून तुंबलेलं आहे आणि अशीच परिस्थिती गटराच्या पुलाच्या त्या बाजूला आहे. तिकडचं पाणी देखील थांबवण्यात आलं आहे आणि इकडचं पाणी देखील थांबवण्यात आलं आहे. ह्याच्यावर इतके असे जे आहेत ते क्षार झालेले आहेत, त्याच्यामध्ये डासांचं प्रकरण वाढत आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की जमलेल्या पा पाण्यात, साचलेल्या पाण्यात कशा प्रकारे डासा डास जे आहेत ते जास्त त्यांची पैदाइश जी आहे ती वाढत जाते. आणि म्हाडा, विराटनगर, चाणक्य चौक, यशव यशवंतनगर इतकंच नाही तर बोळींज, आगाशी आणि आत्ता इतकी मोठी सोसायटी जी Mayfair सोसायटी आहे ज्याच्यामध्ये कोट्यवधीमध्ये जे आहेत ते फ्लॅट घेणारी लोक आहेत, तिकडे सुद्धा डासांचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. तुम्ही जर पाच नंतर या परिसरांमध्ये उभं राहता तर तुम्ही बोलू शकत नाही, तुमच्या तोंडात अक्षरशः मच्छर जातात आणि इतकी वाईट परिस्थिती आहे की लोक इथे मॉर्निंग वॉकसाठी येतात, इव्हनिंग वॉकसाठी येतात. दुपार तिपार मच्छरांचं इतकं प्रचंड प्रमाण आहे की दुपार तिपार देखील डासांचा त्रास तुम्हाला सहन करावा लागतो. या संपूर्ण घटनेमध्ये महानगरपालिकेने इकडच्या लोकांना आश्वासन दिलं होतं की काही दिवसांमध्येच, येणाऱ्या काही दिवसांमध्ये पुलाचं काम पूर्ण होईल आणि हे दोन्ही आपण इथे दाखवा, हे दोन्ही जे आहेत ते रॉड उघडण्यात येतील, हा रस्ता ठीक करण्यात येईल आणि पाणी जे आहे ते असं सोडण्यात येईल, वाहव सोडण्यात येईल, जेणेकरून डासांचा प्रश्न जो आहे तो पूर्णपणे संपेल. पावसाळा यायला आता तब्बल दीड महिना राहिलेला आहे आणि काही दिवसांपासून पावसाचं वातावरणही आहे, कुठेतरी शक्यता वर्तवली जाते पालघरमध्ये पावसाची. अशा परिस्थितीमध्ये जर पावसाचं प्रमाण वाढलंच तर जी परिस्थिती जुलै ऑगस्टमध्ये वसई विरारची होते ती ह्या ठिकाणी जे आहे ते मे महिन्यामध्ये देखील होऊ शकते, एप्रिलमध्ये देखील होऊ शकते. या ठिकाणी आपण पाहिलं की हे जे क्षार जमलेले आहेत याच्याकडे महानगरपालिकेचं लक्षच नाही आहे, हे क्षार स्वच्छ केले जात नाही आहेत. या ठिकाणी जे आहे ते पाण्याचा रंग तब्बल काळा पडलेला आहे आणि अशा पाण्याच्या रंगामध्ये जे आहे ते मच्छर मच्छरांची संख्या जी आहे, त्यांची पैदास जी आहे ती वाढते, ज्याच्यामुळे डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. डेंग्यूसाठी जे आहे ते महानगरपालिका इतके योजना चालवते, सततची आहे ते तपासणी करते, पण महानगरपालिका मूळ कारणाकडे कधी बघणार आहे हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. लोकांशी आम्ही बोललो, त्यांना आम्ही अनेक प्रश्न विचारले. लोकांचं हेच म्हणणं आहे की डासांमध्ये आता अशक्य झालेलं आहे उभं राहणं. हा ठेकेदार जो आहे गेल्या अनेक वर्षांपासूनच काम करतोय. या ठेकेदारांनी मध्यंतरी हा संपूर्ण जे आहे तो पूल थांबवला होता, कारण कुठेतरी या पुलाच्या कामामध्ये गोडबंगाल जे आहे ते काही सामाजिक कार्यकर्त्यांना, काही पक्षाच्या लोकांना जे आहे ते सापडलं होतं, त्याच्यामुळे काम कुठेतरी थांबवण्यात आलेलं. परंतु आता एक काम जे आहे ते पुन्हा सुरू झालं, लवकरच हे काम होईल. आणि लवकरच म्हणजे कधी, ज्याची कोणती निश्चित तारीख ना सहाय्यक आयुक्तांकडे, ना आयुक्तांकडे, ना अभियंतांकडे, इतकंच नाही तर इकडच्या ठेकेदाराकडे देखील नाही आहे. त्यामुळे नेमकं कोणता असा ठेकेदार जो वर्षानुवर्ष एकच पूल बनवतोय, ज्याच्यामुळे फक्त आजूबाजूच्या लोकांना डासांसारख्या एक महत्त्वाच्या प्रश्नाला सामोरं जावं लागतंय. आज अनेक मुलं आहेत जी जन्माला येतात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आहेत, त्यांना जर डास चावला, डेंग्यू मलेरियासारख्या घटना झाल्या तर असे लहान मुलं, वयोवृद्ध लोकं ते उपचार घेण्याआधी त्यांचं काही बरं वाईट हो झालंच तर मग पालिका खरंच याची जबाबदारी घेणार का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये महानगरपालिका अनेक उपाययोजना चालवते, अनेक सूचना ज्या आहेत ती लोकांना देत असते की कसं डासांपासून वाचून राहा, कसं पा साचलेलं पाणी तुंबवून ठेवू नका पावसामध्ये, ज्याच्याने डास वाढणार नाही. परंतु महानगरपालिकेने इतक्या दिवसां वर्षांपासून ही जी गटारांची बाजू जी आहे ती तुंबवून ठेवलेली आहे, ती महानगरपालिकेला कधी दिसणार आहे, लोकांचं असं म्हणणं आहे. आणि बरं, इकडच्या ज्या सोसायटी आहेत त्याच्यामध्ये देखील कोट्यवधींचे फ्लॅट आहेत. Mayfair च्या भलाईसाठी जो हा ब्रिज बांधला जातोय त्याच्यामध्ये देखील कोट्यवधीचे फ्लॅट आहेत. आणि म्हाडामध्ये जवळपास आता जे आहे ते स्कीम खाली का असेना, परंतु हे प्रशासनाचे फ्लॅट आहेत. दोन्ही बाजूला जर आपण बघितलं तर एक सूप सज्ज आणि आपण एक म्हणू सोफेस्टिकेटेड सोसायटी ज्याला आपण म्हणतो दोन्ही बाजूला आहे आणि दोन्ही बाजूच्या सोसायटींची परिस्थिती तशीच आहे. मग महानगरपालिका का लोकांच्या जीवाशी खेळ करते आणि का अशी परिस्थिती उद्भवते? इतकं मट जवळपास हे प्रोजेक्ट जे आहे ते सहा कोटीचं आहे आणि सहा कोटीच्या या प्रोजेक्टमध्ये नागरिकांना डासांचा त्रास गेल्या अनेक वर्षांपासून सहन करावा लागतो. हे जवळपास हे प्रोजेक्ट एक वर्षापेक्षा जास्त रखडलं जातं आहे, जे अजून पूर्ण होतच नाही आहे. तर नेमकं ठेकेदार पैसे कमवण्यासाठी लोकांचे जीव घेतोय की महानगरपालिकेला यामध्ये काही करायचं नाही आहे? आपण इकडच्या जनतेकडून जाणून घेऊया आज काय परिस्थिती आहे. प- परिस्थिती प्रत्येक जनतेला, प्रत्येक व्ह्युअरला माहीतच आहे, पण आपण तरी विचारूया आज काय परिस्थिती आहे आणि ह्याच्यामध्ये ठेकेदार नेमका कोण आहे त्याचा देखील उलगडा करूया. आधी आपण एकदा काही व्हिडिओज आम्ही तुम्हाला दाखवतो की डासांची परिस्थिती वसई विरारमध्ये किती गंभीर आहे.
पण विकतायत. आम्ही दिवसेंदिवस त्या पैशापासून आम्ही त्रास आहे, या मच्छरपासून त्रास आहे, म्हणून प्रशासनाने इथं लक्ष देऊन लवकरात लवकर.
की असं झालं की मला मी नाईट शिफ्ट करतो तर मला डबल शिफ्ट करावी लागते. एक वेळेला माझी फॅमिली सगळी झोपलेली असते, तिथे मला बॅट घेऊन फिरावं लागतं आहे. एक वेळेला माझं सिस्टम मला बघावं लागतं आहे. म्हणजे डासां रात्रीच्या पण ते एवढे त्रास देतात की आपण काहीच करू नाही शकत त्यांच्यावर.
मॅडम बघा, एकतर हे म्हाडा कधी भरलं दोन हजार अठराला. गाव इकडे अगोदरपासून आहे, अगोदरपासून आहे.
हम्म.
तेव्हा ते लोकांना लक्षात नाही आलं की हे ब्रिज बनवायला पाहिजे, इकडे रस्ता व्हायला पाहिजे. हे बिल्डिंग बांधल्यानंतर लोकांना लक्षात यायला पाहिजे की ब्रिज बांधला पाहिजे आपल्याला.
हम्म.
अगोदर काय झोपले होते का व्ही एम सी?
हम्म.
बरोबर.
हा, हे बिल्डिंग बांधायला सुरू केला तो ब्रिजचा आठवण आला, अरे चलो आता ब्रिज बांधायला पाहिजे आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
गाव अगोदरपासून आहे ना, जन्म इकडच्या जन्मापासून आहे गाव.
हम्म. हो.
सहा महिने झाले वाटते ना? सहा सहा महिने.
हां, आणि मच्छर कधीपासून आहे?
मच्छर लय आहेत या वर्षी. नालाय साफ करत नाहीत, दवाई टाकत नाहीत, काही नाहीत. हं, मच्छर असे.
हम्म, हम्म.
मला ते एकदा मलेरिया झालता.
मग हिवताप तर आहेच आहे सगळ्यांना, डेंग्यू होतोय, मग यामुळं आरोग्य सगळ्यांचं धोक्यात आलेलं आहे. आणि अगोदर डासं नव्हती असं नाही, अगोदरही नाला होता, नाला वाहत होता, त्यामुळे वाहत्या पाण्यात जास्त दिवस टिकत नव्हते. मार्चमध्ये तर किमान कमी होत होते.
हम्म, हम्म, हम्म.
आता मार्च संपला, एप्रिल उजाडला, तरीसुद्धा डासांची संख्या कमी नाही, उलटी वाढतीच आहे.
नक्की.
आणि याचं एक कारण म्हणजे सांडपाणी वाहून जात नाही.
जात नाही, हो.
हां, जिथं सांडपाणी साचतं त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती होतीच. ते पाणी वाहतं राहिलं पाहिजे किंवा जर तुमचं बंदिस्त पाणी असेल तर त्याच्यावर तुम्ही काहीतरी फवारणी केली पाहिजे रसायनांची, की जेणेकरून डासांची निर्मिती होणार नाही. कारण
तुम्ही टॅक्स भरता वेळोवेळी?
टॅक्स वेळोवेळी भरला जातो.
तुमच्याकडे फवारणी येते?
फवारणी कधीतरी येते, मधनं मधनं, रोज नाही.
रोज येते? इकडे मच्छरचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे, भयंकर वाढलेलं आहे आणि हे तेव्हापासूनच वाढले जेव्हापासून या पुलामुळे जे आहे ते पाणी थांबलेलं आहे.
वाढलेलं आहे.
आणि लोकांचा इथे आरोप आहे, आज हे जे लोक इथे उभे आहेत हे सगळे घरपट्टी भरतात, प्रत्येक टॅक्स भरतात, मग ह्यांचा ह्यांचा जो आरोप लावले जात आहेत ते तितके सत्य आहेत.
मला मान्य आहे मच्छर वाढलेले आहे, ब्रिजच्यामुळे वाढले का तिथे पर्णवेळी झालेल्या आहेत पाण्यामध्ये. मनपाला एकदा लेटर देऊन अख्खं मशिनरी मागून अख्खं काढून घेतलेलं होतं.
हम्म, हम्म.
ही शेवटपर्यंत सोपाऱ्यावरनं येणारी पर्ण पर्णबुटी आहे ती, त्याच्यामुळे त्याच्या खालती खूप म मच्छर राहतात.
हम्म.
मनपाला आपली आरोग्य विभागाला वारंवार सांगणं आहे का बाबा हे काढत जा, काढत जा, परंतु मग मॅन पॉवर आता काहीतरी पेपरला बातमी आपण पण वाचली असेल, एक तारखेपासून नाले सफाईला सुरुवात करतायत, परंतु इकडे काही अजून कोणी आलेलं नाही.
हम्म.
तिने डेव्हलपमेंट होत आहे, तशा काही गोष्टी होणं पण गरजेचं आहे. परंतु कोण म्हणत असेल आता म्हाडा झाली म्हणून ब्रिज बांधायचं ठरवलं का, ते तसं नाही आहे. डीपीचा रोड आहे आणि डीपी हा पुढे जातच राहिला पाहिजे.